तर नमस्कार, मी Keshav, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. आज आपण शेताकडे आलो तर भात पण एकदम भारी झालेत आपले आणि वातावरण पाऊस उघडल्यामुळे खूप भारी झाले होते मित्रांनो. तर आज तुमच्यासाठी एक भाजी घेऊन आलो आहे. त्या भाजी म्हणजे रानभाजी नाही म्हणता ना, ती आपली आळूची भाजी. आपल्या शेतामध्ये आपण सर्वांनी आळूची भाजी खाल्ली असेल. त्या आळूच्या भाजीला जो देठ असतो मित्रांनो, त्या देठापासून पण सुंदर अशी मस्तपैकी भाजी तयार होते मित्रांनो. तर भारी अशी भाजी तयार होते त्याची. हे बघा, आपल्या पाठीमागे इथं आळू आहे, ती आळू आपण तोडणार आहे. तिचा जो देठ असतो दाखवतो. हा जो देठ आहे मित्रांनो आळूच्या पानाचा, या पानाची तर भाजी आपण बघितलीच आहे, या देठाची पण भाजी तयार होते आणि खूप भारी लागते ही भाजी. तर हा देठ सोलून याची भाजी तयार करतात. व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत बघा, तुम्हाला या भाजीचा कशा पद्धतीने रेसिपी, कशी पद्धतीने भाजी तयार करतो आपण आणि कशी चव असते त्याला सर्व तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता मित्रांनो शेवटपर्यंत बघा. चालतं मित्रांनो, ही आपण भाजी तोडून घेऊयात आणि घरी जाऊन याची रेसिपी पण बनवूयात मित्रांनो. तर मग मस्तपैकी आपण जे आळूचे जे पानाचे जे देठ आणले होते ते आईने सोलायला घेतलं होतं. हे बघा मित्रांनो, असे सोलून घ्यायचे. त्यांच्यावरती जो लेयर असतो छोटासा पातळ, तो काढून टाकायचा. तो काढल्यामुळे तो खजवत नाही. हे का ते आई एकदम भारी चांगल्या पद्धतीने साफ करून घेते. मग ती दांडी खाली जी राहणार आहे आपली सोलून घेतली त्याच्यानंतर ती आपल्याला बारीक बारीक करून घ्यायची आहे. बघा आईने तुकडे केले ते आपण अजूनही त्याचे छोटे छोटे तुकडे बनवणार आहोत. हे बघा बरीचशी भाजी आहे, सात आठ अशा काड्यात ते आपण सोलून घ्यायचं काम चालू आहे. तर जेवढा आपण त्या वेलाचा जो हा कातडीवरचा पातळ तो जेवढा आपण साफ करून चांगल्या पद्धतीने तर तेवढं आपल्याला ती भाजी खजवणार नाही. त्याच्यामुळे ना एकदम व्यवस्थितपणे साफ करून घे घ्यायचं मित्रांनो. बघा आईने मस्तपैकी साफ करून घेतले आणि आता खूप मोठमोठे झाले ते, ते आपण अजून बारीक करणार आहे. बघा अजून तीन सोलायचे राहिले, ते सगळे सोलून झाल्यावर खूप मोठमोठे तुकडे झाले होते ना, ते अजून आपण बारीक करणार आहोत. हे बघा सुरीने थोडे बारीक करून, कारण शिजायला ते बऱ्यापैकी शिजतात ना, आपल्याला भाजीला पण खायला बरे वाटतील, कारण ते मोठाले असल्यावर करा आपण डायरेक्ट करणार आहे. काही ठीक वेळ आहे ना, उमून घेतलं तरी चालतं, पण आपण ह्या टायमाला उमून नाही घेत, डायरेक्टच करणार आहेत. एकदम बारीक बारीक तुकडं करायचं काम चालू आहे बायकोचं.
मस्तपैकी असे बारीक तुकडे करून घ्यायचे. तर खूप सोपी अशी रेसिपी आहे मित्रांनो भाजी बनवण्याची. तर हे बघा मस्तपैकी आपण चुलीवर बनवतोय, कढई ठेवली कारण छोट थोडीच बनवायची आपल्याला. बघा जे आपण तुकडे करून घेतलेत ना त्यात मस्तपैकी पाणी टाकून धुवून घ्यायचे मित्रांनो. मग त्यांचा जो खजव खजवतात ना ते खजवणार नाही मित्रांनो. हे बघा पाणी टाकले आणि मस्तपैकी ते धुवून घेणार आहे आपण. तर तुमच्याकडे पण अशी भाजी बनवतात का नाही ते पण कॉमेंट करत चला मित्रांनो, कॉमेंटमध्ये नक्की सांगत चला मित्रांनो. हे बघा मस्तपैकी धुवून घ्यायचं काम चाललंय. तोपर्यंत ना आपण मस्तपैकी हे भि धुवून वेळून घेऊ त्यातलं पाणी. तोपर्यंत आपली कढई पण खूप तापली मित्रांनो. तर त्यामध्ये थोडंसं तेल टाकू मित्रांनो. बघा तेल टाकले तर मस्तपैकी तेल चांगल्यापैकी तापून द्यायचं आहे. बघा आपलं तेल बघा कसं मस्तपैकी तापलं आहे, मस्तपैकी आवाज येत असेल तुम्हाला. तर चला ती भाजी आपण ते धुवून घेतले ना ती याच्यात टाकून जरा मस्तपैकी तेलामध्ये परतून घेणार आहे. एकदम बारीक बारीक तुकडे करून घेतले होते ना भाजीचे आपण, ती याच्यात टाकले आणि ती मस्तपैकी आता तेलामध्ये आपण परतून घेणार आहे. एकदम तेल एकदम गरम तापल्यामुळे एकदम मस्त असं तेलात परतून घेऊ आपण. आणि जाळं एकदम भारी झालं आहे त्याच्यामुळं काही एकदम मस्त मस्तपैकी तेलात परतून घेतलं आहे. तर चला तर मग आता मस्तपैकी तेलात परतून झाल्याच्या नंतर आपण त्याच्यात जे हळद मीठ मसाला आहे तो टाकून घेऊ आपण. डायरेक्टली आपण उमवून न घेता डायरेक्ट त्याच्यामध्ये हळद टाकणार आहे. पहिल्यांदा दोन चमच हळद टाकून घेऊ, म्हणजे मस्तपैकी कलर येईल त्याला. थोडीशी हळद दोन चमचे, जास्त काही मसाले टाकायची गरज नाही त्याच्यामध्ये. आपण कोणतीही भाजी बनवतो ना शेतातली भाजी, त्याच्यात जास्त मसाले वापरायचे नाही शक्यतो आहे. बघा तिखट मिरची टाकतोय आपण दोन चमचे. आणि त्यानंतर आपण मग चवीनुसार जरा मीठ टाकून घेऊ. मस्तपैकी जाळ चालू आहे. अशा पद्धतीने एकदम सोपी अशी पद्धत आहे ही भाजी आपण बनवू शकतो. नक्कीच तुम्ही पण एकदा ट्राय करा. बघा मीठ चवीनुसार मीठ टाक घालायचं आहे त्याच्यामध्ये. आणि हे जे आपण मिक्सचर टाकलं त्याच्यामध्ये, एक जीव करून घेऊ मस्तपैकी, त्याने परतून घेऊ. अशा पद्धतीने आपली भाजी एकदम मस्तपैकी तयार होणार आहे. एकदम डब्याला न्यायला एकदम भारी भाजी आहे मित्रांनो. असं एकदम एक जीव करून गेलं सगळ्या भाजीला आपल्या त्या मिरची हळद लागेल याची काळजी घेत नाही, एकदम मस्तपैकी परतून घ्यायचं. अशा पद्धतीने एकदम सुपर आपली भाजी तयार झाली मित्रांनो. थोड्या वेळ आपण शिजत ठेवणार आहे आपण शिजण्यासाठी ना, तेव्हा ते झाकण ठेवावं लागेल आपल्याला. बघा मस्तपैकी पाणी न टाक टाकता एकदम एक जीव झालं हे मिक्सर. आता थोड्या वेळ आहे ना आपण त्याच्यावरती झाकण ठेवू, जेणेकरून ते लवकर शिजेल. जाळ भरपूर चाललं आहे. दहा ते पंधरा मिनटं झाकण वरून झाकण ठेवलं, त्याच्यामुळे ना लवकर शिजेल मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नाही ते नक्की कॉमेंट करून सांगत चला, कारण बरेचशा आपल्या व्हिडिओना कॉमेंटच येत नाही मित्रांनो. बरं, तर अशा पद्धतीने एकदम तेल बिल सुटले भाजी भाजी आपली एकदम मस्तपैकी रेडी खाण्यासाठी एकदम तयार मित्रांनो. बघा थोडीशी बनवली पण खूप भारी भाजी झाली मित्रांनो. आणि आपण ही भाजी डब्याला पण घेऊन जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने भाजी चालतं मित्रांनो, खाऊन बघूया आपण. बघा मस्तपैकी भाजी गव्हाच्या पानात. चालतं मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. खाऊन बघूयात कशी लागते कशी नाही.
भाजी खूप छान झाली होती मित्रांनो, खूप भारी बनवली होती, छान भाजी होती मित्रांनो. तर अवश्य तुमच्याकडे पण आळूची जी पानं असतील, तिचा खालचा तो देठ असेल त्याची भाजी तुम्ही अवश्य करून बघा आणि कशी लागते नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर पुन्हा एकदा मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.